नमस्कार मित्रांनो, आता आपण हे जे नृत्य बघताय हे कोकणामधील लग्नामधील जी रुखवात असते त्याची मिरवणूकची सुरुवात आहे आणि ही रुखवत घेऊन नवऱ्याकडे चाललेले आहेत. हे पहा, सुंदर असा डान्स सगळ्यांकडून होत आहे आणि ही रुखवात नाचत नाचत नवऱ्याचं तोंड गोड करण्यासाठी तिथे जाणार आहोत. बघूया आपण पुढे. नाचा नाचा नाचा, अरे नाचा. हे जे डान्सर आहेत हे सगळे आपल्या घरातील आहेत. हे पहा आदित्य रटाटे आणि एकदम भन्नाट डान्स चालू आहे. हे पहा ऋषभ, रोशन, राज रटाटे आणि विष्णू वळतकर याने खूप मोलाचं योगदान दिलेलं आहे डान्स करण्यामध्ये, स्टार्ट टू एंड. हे पहा, आणि आता आपण रुखवात घेऊन आलेलो आहोत नवऱ्याच्या इथे आणि आता नवऱ्याचं तोंड गोड केले जाईल इथे. हे पहा, नवरदेव बसलेले आहेत.
चिंचघर गावातून नवरदेव आलेले आहेत आणि ते बसलेले आहेत आता. आता यांचं तोंड गोड केलं जाईल आणि पुन्हा ही रुखवत इथून पुन्हा आपल्या मंडपामध्ये घेऊन जाण्यात येईल वाजत वगैरे. हे पहा, तोंड गोड करण्यात येत आहे नवरदेवाचं आणि आता नवरदेव पण तोंड गोड करतील मेवण्यांचे. पहा राज रटाटे. तर अशा पद्धतीने रुखवत रिटर्न आता निघालेली आहे. हे पहा, सर्व नवरदेव. तर अशा पद्धतीने मित्रांनो कोकणामधील लग्नामधील जी रुखवात आहे ही अशी काढली जाते आणि आता पुन्हा रुखवात रिटर्न फिरलेली आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय, सर्व मंडळी रिटर्न आता फिरलेली आहे रुखवत घेऊन. आणि ही व्हिडिओ आवडली तर मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा.